आज जळगाव शहरात भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून दीपक परदेशी, विनोद भाऊ ढगे, आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज आमदार सांस्कृतिक महोत्सव होतोय. आमचे मित्र दीपक भाऊने सांगितलं की बुवा जे काही विद्यार्थी असतील किंवा बरेच म्हणजे वयाच्या 8व्या 10व्या वर्षापासून तर वयाच्या 90 वर्षापर्यंत जे कलाकार असतात त्यांच्या या संस्कृतीत भाग घेण्याची संधी त्यांना मिळते, एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध होतं. आज बघत असाल आमच्या भगिनीने एक चांगली रांगोळी काढलेली स्पर्धा झालेली आहे, त्याच्यामध्ये भावनिक आणि सामाजिकसुद्धा मेसेज त्यांनी दिलेला आहे. ज्या काही घटना घडतात त्याचा एक मेसेज आमच्या भगिनीने दिलेला आहे की समाजाला ते अपील करतात की आमच्या भगिनीसाठी काय केलं पाहिजे, मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांवरती काही अत्याचार होत असतील, असा मेसेजसुद्धा त्यांनी आज रांगोळीतून दिलेला आहे. मला वाटतं अशा भगिनींचं सर्वांनी, सर्व ज्यांनी इथे भाग घेतला त्यांचं मनोपूर्वक मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की या माध्यमातून नक्कीच जळगाव शहरातल्या बाल कलाकार असतील, सर्व विद्यार्थी असतील किंवा विविध क्षेत्रात काम करणारे गायक असतील, तबले गायक असतील, स्पोर्टवाले असतील, यांना सर्वांना संधी उपलब्ध झालेली आहे. आणि या माध्यमातून आपल्यातलं टॅलेंट, जी कला असेल ती कला दावण्याची संधी मला वाटतं आज व्यासपीठावर मिळालेली आहे. या गोष्टीचं आम्हाला समाधान आहे. जळगावकरांना याच्यामध्ये जो जो दीपक भाऊ सांगत होते की 12,000 म्हणजे पालक असेल तर विद्यार्थी असतील, 12,000 लोक सर्व शाळेचे विद्यार्थीपासून तर जुळलेले या कार्यक्रमात, 5 दिवसाच्या कार्यक्रमात जुळलेले आहेत. आणि ह्या माध्यमातून नक्कीच जळगाव शहरात काही कामं राहिलेली आहेत की त्या माध्यमातून पण एक आनंद हा एक वेगळा विषय असतो आणि रुटीन एक वेगळा कामची रुटीन वेगळी असते. या माध्यमातून मी लोकांना आव्हान करेल की आपण सर्वांनी या महोत्सवाचा आनंद घ्यावा. आपल्या पालकांना विनंती करेल की आपल्या मुलांना याच्यामध्ये सहभागी करा, त्यांना संधी द्या की ज्या आपल्या मुलांचं टॅलेंट दावण्याची एक त्यांना संधी उपलब्ध होईल, असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो.
नमस्कार, मी तृप्ती रायसोनी, या मेघाताई छाजेड. आम्ही दोघी आज आमदार सांस्कृतिक महोत्सवानिमित्त इथे परीक्षणासाठी आलो आहोत. मेहंदी स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा अत्यंत सुंदर पद्धतीने इथे जवळजवळ 50 स्पर्धकांनी रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय जागरूक विषयावर इथे रांगोळीचं प्रदर्शन सगळ्यांनी केलेलं आहे. आम्हाला जजिंगला खूपच टफ जातं आहे की कुठल्या रांगोळीला नंबर द्यायचा आहे. तसेच मेहंदी स्पर्धा इथे सुरू झालेली आहे. अनेक अनेक गुणांना वाव देणारा आणि सुप्त गुणांना वाव देणारा हा महोत्सव दादांनी मामांनी सुरू केला आहे. त्यासाठी आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हे पहिलंच वर्ष आहे, ह्याचे उत्तरोत्तर खूप प्रगती हो अशी आम्ही शुभेच्छा देतो. तारीफ तारीफ क्या करूँ, तारीफ तारीफ क्या करूँ, तारीफ तो जब हो जाएगी. आमदार सांस्कृतिक महोत्सव में आकर तो देखो, आपकी तबीयत खुश हो जाएगी, आपकी तबीयत खुश हो जाएगी. Thank you.
आम्हाला राजूमामा घोडेंनी संधी दिली मेहंदी काढायची. आम्ही कॉम्पिटिशनमध्ये जिंकू आणि बक्षीस घेऊन जाऊ. धन्यवाद राजूमामा.
मेरा नाम केतकी भरत चोपड़े है. मैं एमजे कॉलेज की स्टूडेंट हूँ, TY BCom में पढ़ती हूँ. राजू मामा ने ये इस सांस्कृतिक महोत्सव में हमें ये स्पर्धा में पार्ट लेने का मौका दिया, इसके लिए हम उनके बहुत बहुत आभार हैं और यहाँ से हम जीत के ही जाएंगे, ऐसी कामना हम रखते हैं.
माझं नाव शिवानी अखिलेश कुशवाहा आहे. मी खूपचंद सागरमल विद्यालयात शिकते. मी इयत्ता 6वीमध्ये आहे. आमदार राजू मामांनी आम्हाला मेहंदी काढण्याची संधी दिली. आम्ही इथून खूप बक्षीस जिंकून घेऊन जाऊ. धन्यवाद राजू मामा.
मेरा नाम कनिका है और हम एमजे कॉलेज में पढ़ते हैं. आज जो ये प्रोग्राम यहाँ पे ऑर्गेनाइज़ करा, इसके लिए हम बहुत ही, इस अपॉर्चुनिटी के लिए हम बहुत ही thank you करते हैं हमारे ऑर्गेनाइज़र का. और जो ये मुझे मेहंदी लगा रही हैं, ये बहुत अच्छी है और मैं ये विश करती हूँ इनके लिए कि ये यहाँ से कुछ ना कुछ प्राइज़ मनी जीत के ही जाएँ. और thank you आमदा.